खारीसारखेच खुसखुशीत जिभेवर टाकताच विरघळणारे अर्धा किलो मैद्याचे khuskhushit shankarpali बनवण्याची एकदम सोपी ट्रिक आहे. यूट्यूबवर बऱ्याच जणींचे व्हिडिओ पाहिले असतील, बऱ्याच जणींचे व्हिडिओ पाहून shankarpale बनवले असतील, पण जमत नसतील तर हा व्हिडिओ एकदा नक्कीच बघा. कुठलीही स्टेप न वापरता, कुठलीही ट्रिक न वापरता फक्त एक पद्धत वापरायची आणि एकदम असे खुसखुशीत जिभेवर टाकताच विरघळणारे आपले shankarpale तयार होतात. आता कधी कधी शंकरपाळ्याला लेअर पडत नाही, तर लेअरचं आपल्याला करायचं आहे तरी काय, shankarpale खुसखुशीत होण्याला महत्त्व आहे. तर एकदम अशी खुसखुशीत बनवण्यासाठी तर काय करायचे, चला मग बघूया. तर ना आपल्याला अर्धा किलोचे shankarpale बनवायचे आहेत, त्यासाठी नाही ते आपल्याला अर्धा किलो मैदा घ्यायचा. तर वाटीचं प्रमाण परफेक्ट सांगून मी तुम्हाला इथे शंकरपाळ्याची रेसिपी सांगत आहे. तर वाटी तर प्रत्येकाच्या घरातच असते, तर इथे आपल्याला अर्धा किलोचे बनवायचे असतील तर तीन वाटे इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक किलोचे बनवायचे असतील तर तुम्ही इथे सहा वाटी मैदा घेऊ शकता. तर बघा अर्धा किलोचं पण प्रमाण सांगते आणि एक किलोचं प्रमाण सांगते. तर मी इथे अर्धा किलोचे बनवत आहेत, त्यामुळे इथे मी तीन वाट्या मैदा घेतलं. तीन वाट्या मैदा अगोदर स्वच्छ चाळून घ्यायचा आणि नंतरच ताटामध्ये घालायचा. चिमूटभर मीठ घालायचं. आता तीन वाट्या मैद्याला इथे आपल्याला पाव वाटी तूप घ्यायचं आहे आणि तुम्ही जर एक किलो मैदा घेत असाल म्हणजे सहा वाटी मैदा घेत असाल तर तुम्ही एक वाटी इथे तुपाचा वापर करा. तर तूप इथे आपल्याला काही गरम करायचं नाही, काही नाही, काही नाही. जे असं रवाळ तूप असेल तेच इथं घ्यायचं. एकदम असं वितळलेलं पण तूप नको, असं थोडंसं घट्टसरच हवं, म्हणजे थोडंसं रवाळ. तर बघा तूप इथे मी घेतलं आहे. तर पाव वाटी इथे तूप टाकून घेतलं आहे मी. एक वाटी तूप घेतलं होतं त्यामुळे इथे पाव वाटी तूप टाकलं आहे. तुम्ही एक किलो मैद्याला एक वाटी ते तूप टाकू शकता. तर हे बघा हे परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे. जितकं असं परफेक्ट तुम्ही व्यवस्थितपणे पीठ घ्याल तितकेच तुमचे shankarpale मस्त असे खुसखुशीत होतात. तर बघा तूप यामध्ये टाकायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे दोन्ही हाताने हे पीठ चांगलं असं खसखस असं मळून घ्यायचं, म्हणजे एकावर एक टाकून हे हाताने आपल्याला असं चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही हाताने चांगलं तूप या मैद्याला लागेल इतपत आपल्याला हे असं चोळायचं आहे. तर बघा काही मिनिटातच हे तूप या मैद्याला चांगलं असं व्यवस्थित बसलं गेलेलं आहे आणि याचा ना असा एक मुटका व्हायला पाहिजे. बघा असं एकदम असा मस्त असा दाबला की असा याचा मुटका व्हायला पाहिजे, म्हणजेच आपलं पीठ परफेक्ट तयार झालं. तर आता आपण तीन वाटी मैदा घेतला आहे, त्यासाठी ते आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आणि एक वाटीच पाणी घ्यायचं आहे. साखरेचं एक वाटी प्रमाण आणि पाण्याचं एक वाटी प्रमाण हे परफेक्ट आहे. आता साखर पाण्यामध्ये मिक्स करण्यासाठी ना थोडंसं गॅसवर ठेवायचं. अशी साखर विरघळते पण थोडंसं याला गॅसवर ठेवल्यामुळे ती पटकन विरघळेल, त्यामुळे फक्त साखर विरघळून घ्यायची आपल्याला, याला उकळी बिकळी काही आणायची नाही. नुसती साखर विरघळून घेतली आणि बाजूला काढून घेतलं आणि पाणी आपल्याला थंड करायचं आहे. गरम पाणी यामध्ये घालायचं नाही, थोडंसं कोमट असेल तर चालेल, पण एकदम असं कडकडीत गरम नको, हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं यामध्ये साखर विरघळेपर्यंतच. नंतर मी गॅस बंद केला, पूर्ण पाणी चांगलं असं थंड करून घेतलं आणि या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ मळायचं आहे. तर आता बघा आणखीन एक महत्त्वाची स्टेप म्हणजे पीठ मळताना एकदम असं आपण जशी कणिक मिळतो अशी दाबून दाबून तशी मळायचं नाही. जितकं हलकं पीठ मळताल तितके आपल्या जे shankarpali असतात त्याला एकदम अशी लेअर पडतात.
तर बघा एकदम हलकं हलकं हाताने आपल्याला पीठ मी मळून घेतलं.
जास्तीचा जोर लावून पीठ मळायचंच नाही. जास्ती जोर लावून पीठ मळाल तर आपल्या शंकरपाळीला ना लेयर्स पडणार नाहीत आणि ते खुसखुशीत पण होणार नाहीत. तर बघा पीठ मळून घेतलं आहे. साखरेचं पाणी माझं साधारणतः एक कप थोडंसं शिल्लक राहिलं, ते तुम्ही चहासाठी वापरू शकता. आता या उंड्यावरनं आपल्याला एक ओला कपडा करून झाकून घ्यायचा आहे. ओला कपडा करायचा पण त्यातली पूर्ण पाणी बाजूला काढायचं पिळून आणि नंतर त्यावर झाकून आपल्याला साधारणतः एक ते दीड तास असंच ठेवायचं आहे. जास्त टाईम नसेल तर पंधरा मिनटं ठेवा, नाही तर दहा मिनटं ठेवा, पण थोडा वेळ ठेवा म्हणजे पीठ चांगलं मुरतं. तर मी अर्धा तास ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर हे पीठ चांगलं असं एकदा मळून घेऊ शकता किंवा नाही मळलं तरीही चालतं. मी डायरेक्ट ते लगेच त्याच्यावरचा कपडा काढला आणि त्याचा एक छोटासा गोळा बाजूला काढला आणि हातावर नुसतं हलक्याशा हाताने याला थोडंसं असं मळून घेतलं आहे. जास्त जोरजोरात मळायचं नाही, हलकंसं याला थोडंसं असं गोळा करून घ्यायचा आणि लगेच आपल्याला पोलपाटावर लाटून घ्यायचा. आता लाटताना देखील आपल्याला इथे जास्त असं जोर जोरात लाटायचं नाही, थोडंसं हलकं हाताने लाटायचं. आणि हे जे आपण लाटून घेत आहोत ना ते आपल्याला एकदम असं पातळ करायचं नाही, असं चपातीसारखं थोडंसं जाडसर ठेवायचं. जाडसर ठेवल्यामुळे ना काय होतं, आपले shankarpale एकदम असे थोडेसे टम फुलतात आणि त्याचबरोबर त्याला लेयर्स पण पडायला मदत होते. तर बघा याची मी अशी थोडीशी जाडसर चपाती लाटून घेतली आणि त्या साईडच्या कडा मी थोड्याशा कट करून घेत आहे. थोड्याशा त्या वाकड्या तिकडे आहेत त्यामुळे कट करायच्या, नसतीलच तुम्हाला कट करायच्या तर डायरेक्ट त्याचे shankarpale बनवून घेऊ शकता. असं नाही की एकसारखे shankarpale यावा, कसेही आले तरी काय हरकत नसते, खायचे तर पोटातच जाणार आहे ते. तर बघा लगेच आता याची मी shankarpale बनवून घेणार आहे. हव्या त्या आकारामध्ये बनवू शकता किंवा तुम्ही एखादं औषधाचं टोपण घेऊन सुद्धा तुम्ही चंद्रकोर आकारामध्ये सुद्धा shankarpali बनवू शकता. तर इथे मी चौकोन शेपमध्ये बनवत आहे. तर एक एक करून हलक्या हाताने हे shankarpale मी कट करून घेत आहे. तर याची मी कितपत जाडी ठेवली हे देखील मी तुम्हाला दाखवते. इतकी जाडी ठेवा म्हणजे shankarpale असे फुलले जातात आणि त्याला लेअर पण पडतात. तर बघा इथे तुम्ही पाहू शकता याची जाडी मी कितपत ठेवलेली, लय जास्त पातळ पण केले नाही आणि जास्त जाड पण नाही, मध्यममध्ये ठेवलीत बघा पाहू शकता. तर आता मी अर्धे shankarpale तयार करून घेतले आणि थोडेसे झाकून ठेवायचे. shankarpale केल्याच्या नंतर ते झाकून ठेवायचे, तसेच उघडे ठेवायचे नाहीत. उघडे ठेवल्यामुळे त्याला कोरडपणा येतो आणि तेलात टाकल्यामुळे म्हणजे आपण तेलात टाकतो तेव्हा ते लवकर तळले जात नाहीत ना, त्यामुळे shankarpale बनवल्याच्या नंतर shankarpale पण आणि त्याचं पीठ पण आपल्याला झाकून ठेवायचं. तर बघा अर्धे shankarpale करून घेतले, आता तेलामध्ये टाकून तळून घ्यायचे. तर आता तेलाचं टेम्परेचर कसं हवं, जास्त कडकडीत गरम नको, असं धूर निघेपर्यंत मीडियमच गरम हवं. मीडियम गरम तेलामध्येच आपल्याला shankarpale टाकून घ्यायचेत आणि एकदम कमी गॅसवर, जितकं कमी गॅसवर व्यवस्थित ह थोडासा वेळ देऊन तुम्ही याला तळाल ना तितके ते आतून व्यवस्थित तळले जातात आणि खुसखुशीत होतात. बघा हाय गॅसवर तुम्ही तळताल फक्त त्याला वरतून कलर येईल पण ते आतून कच्चेच राहतील आणि ते खाण्यासाठी असे चांगले लागणार नाहीत. त्यामुळे एकदम असे कमी गॅसवर तुम्ही पाच ते सहा मिनटं ही shankarpali तळून घ्या आणि त्याला हलकासा कलर येऊन द्यायचा आहे. तर बघा याला हलकासा असा कलर आलेला आहे. असा कलर आल्याच्या नंतरच आपण तेलातून बाजूला काढायचा आहे. यापेक्षा जास्त डार्क कलर नको, कारण नंतर जसजसे ते shankarpale थंड होत जातात तसं तसं त्याला कलर यायला चालू होतो. त्यामुळे या स्टेजमध्ये आल्याच्या नंतर shankarpale आपण तेलातून बाजूला काढायची आणि असेच बाकीचे राहिलेले shankarpale एक एक बॅच करून मी तळून घेतलेत. तर बघा मस्तपैकी ते आपले असे मस्त असे खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे shankarpali पण तयार झाले आहेत. अशा स्टेप वापरून तुम्ही स्टेप बाय स्टेप shankarpali कराल तर तुमचेसुद्धा shankarpale खरंच खूप मस्त असे खुसखुशीत होतात. तर बघा, मी तुम्हाला एक शंकरपाळा असं फोडून पण दाखवते. बघा, तुम्ही पाहू शकता कुठेही असा निबर झाला नाही, कडक झाले नाही, एकदम असा हाताने चुरगळत असतो, बारीक असा चुरगाळला गेलेला आहे. बिस्किटासारखीच खुसखुशीत आणि खारीसारखीच कुरकुरीत आपले shankarpali तयार झाले आहेत. पाहू शकता लेअर देखील पडलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही बनवले तर बनवल्या क्षणीच अर्ध्या तासात ते shankarpali खतम होतील, महिनाभर तर ते राहणारच नाहीत. तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला आणखीन कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.